हाय हॅलो, आता आपण बघणार आहे ब्रेड पिझ्झा अगदी 2 मिनिटात कसा बनवायचा. त्यासाठी सगळ्यात आधी मी घेतलेला आहे म्हणजे एक ब्रेडची स्लाईस. ब्रेडची स्लाईस घेऊन त्याच्यावरती आपल्याला पिझ्झा आणि पास्ता सॉस टाकायचा आहे. हार्डली मी 1 चमचा घेतलेला आहे, जो सगळीकडे पसरून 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 घ्यायचा आहे. सगळीकडे पसरून झाल्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला कांदा ब्रेडच्या स्लाईसवरती टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक शिमला मिरचीचे एक 7-8 तुकडे सगळीकडे पसरून झाल्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे बारीक चिरलेलं टोमॅटो. तुम्हाला अजून हेल्दी हवे असेल तर तुम्ही बारीक चिरलेला कोबी घालू शकता. सगळीकडे पसरून झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे म्हणजे खूप सारं खूप सारं खूप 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 सारं मोझरेला चीज. जेवढं तुम्ही मोझरेला चीज टाकणार तेवढं यम्मी यम यम करणारं मस्तपैकी पिझ्झा रेडी होतो. हे मेल्ट झाल्यानंतर मोझरेला चीज एक चिवी मस्तपैकी ब्रेड लागतो. खूप छान हा पिझ्झा तयार होतो अगदी 2 मिनिटात. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे म्हणजे पिझ्झा ॲरोगानो. पिझ्झा ॲरोगानो टाकल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे पिझ्झा चिली. त्याच्यानंतर आपला जो पिझ्झाचा बेस आहे तो रेडी होणार आहे. त्यानंतर ॲरोगानो सगळीकडे पसरून पसरून घेतल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे पिझ्झाचा जो चिली फ्लेक्स असतात ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. मला थोडंसं तिखट आवडतं म्हणून फ्लेक्स जास्त घातलेले आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती थोडंसं इथं मी बघा मीठ सांगायचे राहिले होते, थोडंसं किंचित सर चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर तेल, त्यानंतर आपल्याला पॅन ठेवायचा. पॅन गरम केल्यानंतर आपल्याला साजूक तूप किंवा बटर पसरून घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला ठेवायचं आहे ब्रेडची स्लाईस. ती अगदी आपल्याला एक 15 ते 20 सेकंद झाकून ठेवायची आहे. बघा मोझरेला चीज इथे मेल्ट व्हायला लागलं आहे. एक 30 सेकंदानंतर जेव्हा आपण झाकण काढून बघतो तेव्हा आपल्याला ब्रेड पिझ्झा आपला रेडी झालेला असतो. Wow, yummy. अगदी 2 मिनिटात सकाळचा नाश्ता बनवा. लहान मुलांच्यासाठी पिकनिकसाठी मस्त मेनू बनवा. खूप छान हेल्दी आहे. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या घालू शकतो. हार्डली बनवायला 2 मिनटं लागतात. खूप छान सकाळचा नाश्ता होतो. लहान मुलांच्या डब्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.